आजची आपली रेसिपी आहे Gajarachi Koshimbir. अगदी पटकन होणारी आहे आणि सध्या आपल्याकडे बाजारामध्ये भरपूर प्रमाणामध्ये गाजरं विकायला येतात, तर आपण Gajarachi Koshimbir करूया. अगदी झटपट होणारी रेसिपी आहे, अगदी कमीत कमी साहित्यामध्ये होणारी ही रेसिपी आहे. तर कशी केलेली आहे ती माझ्या पद्धतीने मी तुम्हाला सांगणार आहे. तुम्ही तर कोशिंबीर करतच असणार, पण मी तुम्हाला माझी पद्धत दाखवणार आहे. तर चला आपण त्याचं साहित्य बघूया काय काय घेतलेलं आहे ते. इथे मी 4 गाजरं घेतलेले आहे आणि मी गावरान गाजरं घेतलेले आहे. कोणतेही गाजरं आपण घेऊ शकतो. सालासहित त्याला किसून घेतलेलं आहे. अर्धी वाटी ओलं खोबरं घेतलेलं आहे आणि अर्धी वाटी डाळिंबाचे दाणे. त्यानंतर आपल्याला अगदी बेसिक मसाले लागणार आहे. 3-4 हिरव्या मिरच्या कट करून घेतलेल्या आहे, पाव चमचा हिंग घेतलेला आहे आणि अर्धा चमचा जिरे, पाव चमचा मोहरी, चवीपुरतं मीठ आणि कढीपत्त्याची 4-5 पानं आपल्याला लागणार आहे. मध्यम टू लो गॅसवर आपण कढई ठेवलेली आहे, गरम झालेले आहे. त्यामध्ये मी तेल घातलेलं आहे. आपल्या आवश्यकतेनुसार आपण इथे तेल घालूया. मी 2 चमचे तेल घातलेलं आहे. सर्वात आधी आपण मोहरी तडतडून घेऊया. ती तडतडल्यानंतर आपण जिरे घालूया. मोहरी चांगली तडतडल्यानंतरच केव्हाही जिरे घालावे, म्हणजे फोडणी छान बसते. त्यानंतर आपण हे बघा इथे जिरे घातलेले आहे आणि त्यानंतर आपण इथे घालूया मिरची कट करून घेतलेली. ही आपण कमी जास्त करूया आवडीप्रमाणे, कमी जास्त तिखट लागत असेल त्याप्रमाणे घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपण इथे घालूया हिंग. हिंग जरूर घाला, म्हणजे कोशिंबीरला चव छान येते. आता आपण यामध्ये घालूया, फोडणी तर छान बसलेली आहे, कढीपत्त्याची पानं घातलेली आहे आणि त्यानंतर घालूया आपण इथे किसून घेतलेलं गाजर. गाजराला आपल्याला साल काढायची नाही, अगदी सालासहितच आपल्याला किसून घ्यायचे आहे, म्हणजे त्यातलं भरपूर प्रमाणामध्ये आपल्याला जीवनसत्व मिळायला हवं. नेहमी आपण कच्ची कोशिंबीर खातो, पण तुम्ही ह्यावेळेस अशी ट्राय करा, नक्की छान लागेल. मीठ घातलेलं आहे वरून. मीठ घातल्यानंतर आपण आता इथे चांगलं मिक्स करायचं आहे. वरून आपण खोबऱ्याचा किस म्हणजे ओल्या नारळाचा चव केलेला आहे तो इथे घातलेला आहे. आपल्या आवडीनुसार घाला. मी इथे अर्धी वाटी घालणार आहे. चांगलं मिक्स करूया आणि आपल्याला अगदी इथे 2 मिनिटांसाठी झाकण ठेवायचं आहे. आपल्याला पूर्ण शिजवून घ्यायचं नाही, थोडंसं आपल्याला इथे क्रंची ठेवायचं आहे. सगळं छान असं मिक्स झालेलं आहे आणि यावर आपण 2 मिनिटांसाठी झाकण ठेवूया. आता वरून इथे मी इथे घातलेलं आहे तीळ आणि तुम्ही वाटत असेल, तुम्हाला आवडत असेल तर दाण्याचा कूट घालू शकता, तीळही घालू शकता, दोन्हीही घालू शकता किंवा दोन्हीही स्किप करू शकता. इथे तीळ घालून झालेलं आहे. पुन्हा एकदा मिक्स करून घेतलेलं आहे आणि त्यावर आता आपण 2 मिनिटांसाठी झाकण ठेवूया. फक्त थोडंसं आपल्याला मऊ होईपर्यंतच झाकण ठेवायचं आहे.
हे बघा, 2 मिनटं व्हायच्या आधी झाकण आपण काढून बघूया. छान अशी मस्तपैकी वाफ आलेली आहे. पुन्हा आपण त्याला मिक्स करूया, हलवून घेऊया. हे बघा, बिलकुल खाली पण लागलेलं नाही, कारण आपण अगदी 2 मिनटासाठी झाकण ठेवलेलं होतं आणि आपलं तेलही प्रमाणात पडलेलं आहे, त्यामुळे कोशिंबीराची छान रंगही आलेला आहे. आता आपल्याला इथे वरून घालायची आहे, आवडीनुसार कोथिंबीर घालायची आहे, म्हणजे कोशिंबीरला रंगही छान दिसतो आणि चवही छान येते. आवडीनुसार कोथिंबीर आपण कोथिंबीर कमी जास्त करू शकता. कोथिंबीर घातल्यानंतर मिक्स करून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता रंग किती सुरेख आलेला आहे. हे बघा किती आपली पटकन Gajarachi Koshimbir तयार झालेली आहे, नाही की नाही. नेहमी आपण कच्ची कोशिंबीर खातो, म्हणजे कच्च्या गाजराची कोशिंबीर खातो, पण तुम्ही यावेळेस अशी ट्राय करा, नक्की तुम्हाला आवडेल. आणि मुलं तर कोशिंबीर खायला खूप नाकं मुरडतात, तर ह्यावेळेस तुम्ही अशा पद्धतीने करून दिली तर नक्की त्यांना आवडणार आहे. सर्वात शेवटी घालायचा आहे आपल्याला इथे लिंबाचा रस. अर्धा लिंबाचा रस मी इथे घातलेला आहे, तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता. इथे आपल्याला साखर घालायचं ऑप्शनल आहे, कारण गाजरं गोड असतात, त्यामुळे मी साखर इथे घातलेली नाही, पण जर तुम्हाला वाटलं तर तुम्ही घालू शकता. आता हे पुन्हा आपण छान मिक्स करून घेतलेलं आहे. Gajarachi Koshimbir आपली रेडी आहे. रात्रीच्या डिनरसाठी ही डिश अगदी आपल्याला छान आहे. जर तुम्हाला हेवी जेवायचं नसेल किंवा हेवी डिनर घ्यायचं नसेल तर तुम्ही रात्रीच्या डिनरसाठी नक्की हे करू शकता. पोळीसोबत आपण ही कोशिंबीर खाऊ शकतो किंवा आपल्याला जसं आवडेल त्या प्रमाणामध्ये आपण खाऊ शकतो. तर मैत्रिणींनो, तुम्हाला ही आजची रेसिपी कशी वाटली, म्हणजे गाजराची कोशिंबीरची रेसिपी कशी वाटली? रेसिपी आवडली असेल तर मित्रमैत्रिणींना आणि नातेवाईकांना शेअर करा आणि अशाच छान छान रेसिपी बघण्यासाठी टेस्टी नेशन चॅनलला सबस्क्राईब करा आणि फॉलो करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये अशीच एखादी छानशी रेसिपी घेऊन. तोपर्यंत Gajarachi Koshimbir करा आणि त्याचा आस्वाद घ्या. मस्त मस्त खा आणि स्वस्थ रहा. Good bye.